बाई प्रियंका रडू राहिला हो बाबू आपला, दूध पाजण्यात त्याले.
आई आता सध्याच तर दूध पाजलं होतं मी त्याले, डबल त्याला भूक लागली का? एवढ्या लवकर भूक लागली?
बाई प्रियंका लहान लेकराचं तसंच असते माय, पाच पाच मिनिटातून भूक लागत असते लेकराले. अं, दूध पाज माय त्याला, दूध पाज, भूक लागली असेल त्याले. बाई प्रियंका काही खाता का मा तू? अं, पपई देऊ का तुला कापून? अं, पपई खाऊन घे थोडीशी. आता पपई गिपई खाणं चांगलं आहे त्यासाठी. नाही तर पत खाऊन घे माय. हां त्यासाठी मस्त तुपातनी भाजून आणलेली आहे पत, पत खाऊन घे ना.
नाही नाही आई, त्याचा घासच ना तोंडात नाही फिरू राहिला. अहं, मी पत नाही खात. लागन तर पपई देऊन द्या बा मला, खाले पण पत नाही खात मी.
पाय माय बाई तुले पत खाणं चांगलं आहे बाई. हां आता तीन चार दिवस तर पतच खा लागते बाईले, पत खाऊन घे ना माय. हां चांगलं आहे ते पत खाणं.
नाही आई, पत खाल्ली ना तर माझ्या पूर्ण तोंडामध्येच घास फिरते, मला खाऊशाच नाही लागत.
पाय माय बाई ही पोरगी. अं, काकू तुम्ही आई आहे का हिच्या? आई आहे का? अं, नाही बाई मी हिची सासू आहे, आई नाही आहे, हिची आई येऊ राहिली आता. अं, नाही नाही तुमचं बोलणं ऐकून मला असं वाटलं की तुम्ही आईच आहे का? अं, नाही हो बाई आई नाही हो, मी सासू आईची. असं असं. अं, काऊन बाई त्यासोबत कोणी नाही आहे का? कालपासून मी पाहू राहिली तू एकटीच आहे. तुझ्या घरचे आले होते वाटते संध्याकाळी, आता सकाळीपासून कोणी आलं नाही, तुझ्यासाठी काही आणलंही नाही वाटते खाले. तू एकटीच आहे का? हो काकू मी एकटीच आहे. माझे घरचे येतात, डब्बा घेऊन येतात, ते ड्युटी करतात आणि मलाही पाहतात, अं, एकटीच आहे मी. अं, काऊन बाई तुझी सासू गिसू तुझी आई नाही आली का? हो काकू आई आहे मले, पण सावत्र आई आहे. म्हटलं होतं आईले ये म्हणून, आई म्हणे तुमचं तुम्ही पाहून घ्या म्हणे, माझं टाईम नाही आहे म्हणे, तब्येत नाही आहे म्हणे माई चांगली, म्हणून आली नाही माई आई. पाय हो माय. आणि सासू गिसू नाही आहे का बाई तुले? सासूला काऊन नाही बोलवलं मग? अं, काकू आमचं आहे ना लव्ह मॅरेज आहे आणि त्यांच्या घरच्यांना अजून एक्सेप्ट नाही केलं मला, तर माझी सासू बी नाही आली, कोणीच नाही आलं, कोणीच नाही आहे माझं. पाय हो माय. अं, मी काय म्हणतो बाई, अं, पत आहे म्हटलं माझं, खाऊन घे म्हटलं थोडंसं, अं, चांगलं राहते थोडंसं खाल्लं तर, तुला काहीच खायला नाही आहे सकाळपासून. पत आहे माझं, देऊ का तुला, खाता का थोडीशी? अं, नाही नाही काकू, अं, तुमच्या सुनीसाठी आणलेलं आहे ना तुम्ही ना. नाही नाही मी कशी खाऊ शकतो, नाही नाही मी नाही खात. बाई रडू नको, रडू नको, असं समज की मीच तुझी आई आहो. हां रडू नको, खाऊन घे खाऊन घे, लाजू नको, खाऊन घे, मी तर आईसारखीच आहो ना. हां तू आईच आहो मी, खाऊन घे. पण काकू मी कशी खाऊ, तुम्ही ना तर तुमच्या सुनीसाठी आणलं ना, हां तिच्यासाठी आणलं, मी कशी काय खाऊ शकतो? नाही नाही मी नाही खात. बाई ते माई सून आहे तर तू बी my पोरगी आहे, मा पोरीसारखीच आहे ना. जर माई पोरगी असती तर मी तिला चारलं नसतं का? नाही नाही राहू दे, उठ, उठून बस थोडी आणि खाऊन घे. अन बाई काळा चहा आणि बिस्किट खातं का? हां काळा चहा बोलवू का त्यासाठी? आणि पार्लेजी बिस्किट अं, खाऊन घे माझ्या चहासोबत. आणि पहिले रडणं बंद कर, रडू नको. हां ज्याचं कोणी नसते ना त्याचा देव असते, तू टेन्शन नको घेऊ. अशा हालतमध्ये रडणं चांगलं नाही आहे बरं बाई. हां रडणं चांगलं नाही आहे, रडू नको. पाय बरं किती सुंदर बाळ झालं तुले. हां तुझ्या घरचे बी चांगले आहेत बिचारा, मी पाहतो ना. हां कालपासून मी पाहू राहिली ना कसं तो माणूस लगबग लगबग येते व असे डब्बा गिब्बा घेऊन खाले आणते प्याले आणते.
रडू नको, सर चांगला आहे, काही रडू नको. पण काकू असं वाटते ना जीवाले की देवा आपल्याला कोणीच नाही आहे. हां, मी एकटीच आहे माझ्या लेकराला घेऊन. जर माझी सासू किंवा माझी आई असती माझ्याजवळ तर मला किती चांगलं वाटलं असतं, किती चांगलं वाटलं असतं मला. हो बाई, पण आता काय करू शकतो? हां, नाही आले ते तर काय करू शकतो आपण? आपण काही नाही करू शकत त्याला. अं, बाई तुला एक गोष्ट सांगू का मामी? हां, पोरीसारखी आहे तू, तुला सांगतो मी. जशी बी परिस्थिती असली ना, परिस्थितीला तोंड द्या लागत असते. परिस्थितीसमोर हारा नसते लागत, तोंड द्या लागत असते परिस्थितीले. हो काकू, बरोबर बोलल्या तुम्ही, बरोबर बोलल्या. परिस्थितीला तोंड द्या लागत असते, रळा नसते लागत. आता समजलं मला. हो बाई, आता बोलली तू बरोबर, आता समजलं तुले, समजलं तुले आता, आता बोलली तू बरोबर. अ, उठून बस बरं, उठून बस थोडी, आणि मी पत देतो तुले, खाऊन घेतो. हो काकू द्या, खाऊन घेतो मी थोडीशी. माय बाई वली बाया ती नाही बाई तू, हां पण सकाळपासून उपाशी आहे माय, खाऊन घे माय थोडीशी पत खाऊन घे. आणि काही तुला पपई गिपई पाहिजे का? हां सांग मला, तेही देतो. नाही नाही काकू, हे दिलं तेच लय केलं तुम्ही ना, नाही आता नाही पाहिजे काही. नाही नाही सरमू गिरमू नको, हां मा पोरीसारखीच आहेस तू, सरमू नको. जे लागलं ते आईसारखं हक्कानं मला मागायचं. हा हो काकू, अं, लागलं तर मागीन ना काही. पा बरं, माझ्यासाठी देवासारखे आल्या म्हटलं तुम्ही, हां देवासारखे आल्या. काही नाही व, असं काही नाही आहे, ते तुझ्या नशिबातच होतं ते जेवण, माझं होतं ते खाणं तुझ्या नशिबातच होतं म्हणून तुला भेटलं. दाणे दाणे पे लिखा होता है खाने वाले का नाम, माहीत नाही का तुले? हां तुझ्याच नावाचं होतं ते जेवण म्हणून तुला भेटलं. हो पण काकू तुम्ही लय चांगले आहे, लय चांगले आहे काकू तुम्ही. नाही हो बाई, मी नाही समजीन तर कोण समजीन नाही. मला बी तुझ्यासारखी एक पोरगी आहे, मी बी एक माया, मला मी समजू शकतो तुझी हालत. हां हे एक माय असायच्या पहिले मी एक बाई आहे. बाई बाईची हालत नाही समजीन तर कोण समजीन? हां कोण समजीन? हो काकू तुमचे विचार खूप चांगले आहे, खूप चांगले विचार आहेत तुमचे. नाही हो बाई, येलेच तर माणूस की म्हणतात. हो काकू बरोबर बोलल्या तुम्ही. अं, प्रियंका, तुझं नाव प्रियंकाच आहे ना?
हो हो मॅडम, माझंच नाव प्रियंका आहे.
माय बाई डॉक्टरीन आली वाटते. अं, खाऊन घे बाई तू आरामात पोटभर खाऊन घे. हो हो काकू खाताय ना. काय म्हणते तुझी आणि तुझ्या बाळाची तब्येत?
अं, काही नाही मॅडम, तब्येत तर चांगली आहे, पण हा रडतच राहते बा, थोड्या थोड्या वेळानं रडतच राहते.
अगं त्याला भूक लागत असेल, हां थोड्या थोड्या वेळाने फिडिंग करावं लागते बाळाला. हां तुला समजत नाही का? त्याला भूक लागत असेल, काही दुखत असेल त्याचं, म्हणूनच रडू रा- रडतो बाळ. हो मॅडम, हे प्रियंका आहे ना, काही खातच नाही. तिले म्हणतो हे खाता का बाई, ते खाता का बाई, काही खातच नाही आहे. नाही नाही प्रियंका, असं नाही करायचं. आता तू एकटी नाही आहे, तुझ्यासोबत तुझं एक आता बाळ आहे, दुसरा जीव आहे तुझ्यावर निर्भर. तू जेवत जा, चांगलं जेवत जा. तू तुझी नॉर्मल डिलिव्हरी आहे, तुला सर्वच खायला चालते, सर्वच खायचं. हो मॅडम, मी तर सांगतो तिले हे खाता का बाई, ते खाता का बाई, काहीच खात नाही म्हणते. नाही नाही प्रियंका, असं नाही करायचं. काकू आता हिनं खाल्लं नाही ना तर मला सांगा. हो हो मॅडम, आता तुम्हालाच सांगेन. अं, मी काय म्हणत होती, अं, तुझी डिलिव्हरी कालच झाली ना?
हो हो मॅडम.
अं, तर बाळाची तपासणी करायसाठी चाइल्ड स्पेशलिस्ट आले असतील ना, बालरोग तज्ज्ञ?
हो हो मॅडम, आले होते ना, आले होते.
अं, तर तुझ्या बाळाला बी सी जीचं इंजेक्शन लागलं असेल ना? हो हो मॅडम, इंजेक्शन तर लावलं, डॉक्टर आले होते, डॉक्टरांनी इंजेक्शन लावलं, पण आम्हाला नाही माहीत बाप्पा कायचं लावलं तर लावलं, एवढं माहीत आहे. अं, तर काकू तुम्ही विचारलं नाही का कशाचं इंजेक्शन देताय बा, काय देताय? हां तुमचं विचारायचं काम आहे डॉक्टरांना विचारायचं की तुम्ही कशाचं इंजेक्शन देताय बा, कायचं इंजेक्शन देताय, काय काय फायदे आहे, काय आहे, असं विचारायला पाहिजे ना तुम्ही ना.
हा बाय प्रियंका, बाळ जन्माला आल्यापासून जेवढे पण इंजेक्शन फाईलवर लिहून दिलेले आहे ते सर्व वॅक्सिनेशन बाळाला द्यायचे बरं. एक बी वॅक्सिनेशन मिस नाही झालं पाहिजे, विसरायचं नाही. बाळाचं वॅक्सिनेशन करणं अति आवश्यक आहे, त्याचमुळे आपलं बाळ निरोगी आणि स्वस्थ राहतो. हा बाय प्रियंका, फाईलवर आहे ना जितके पण वॅक्सिनेशन आहेत ना बाळाचे ते सर्व लिहिलेले असतात. तू अंगणवाडीमध्ये पण जाऊन आपल्या बाळाला वॅक्सिनेशन देऊ शकते, तिथे मोफत भेटते. नाही तर मग तू प्रायव्हेटमध्ये कुठे जाऊन पण वॅक्सिनेशन देऊ शकते तुझ्या बाळाला.
हो मॅडम, समजलं ना मला.
हा पाय प्रियंका, तू आता संतुलित आहार घेत जा. म्हणजे मोठ झाले, हिरवा भाजीपाला झाला, दूध झालं. हां, जर नॉनव्हेज खात असेल तर नॉनव्हेज नसेल खात तर मग फ्रूट्स वगैरे तर आहेतच, भाजीपाला हे ते खायचं. आणि हिरवा भाजीपाला तर जेवणामध्ये आवर्जून घ्यायचा. हां, हिरवा भाजीपाला तुला खाण्याचा आहे, कारण की आता तुझ्या अंगामध्ये हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे, तर हिरवा भाजीपाला खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढते, म्हणून तुला हिरवा भाजीपाला खाणं अति आवश्यक आहे. मॅडम, आम्ही तर सर आणतो बा तिला खाले, पण ते काही खातच नाही. नाही नाही, आता खाणार ती, खाणार. आता बाळ दूध पिणार ना तर तिला तर ॲटोमॅटिकली भूक लागणार, आता खाणार ती. आहे ना प्रियंका, खाशील ना?
हो हो मॅडम, अं, जेवणार ना मी, खाणार ना, सर्व खाणार.
साक्षी, काय म्हणते तुझी आणि बाळाची तब्येत? हो मॅडम, चांगली आहे तब्येत. जेवत आहे का? नाही नाही, खा खा खा. नाही नाही मॅडम, झालं ना, झालं खाणंच झालं आता. साक्षी, बाळाला बी सी जीचं इंजेक्शन लागलं ना तुझ्या? हो मॅडम, लागलं ना, लागलं. दिलं इंजेक्शन, डॉक्टर आले होते, डॉक्टरांना दिलं इंजेक्शन. ठीक आहे. आणि बाळाचे वॅक्सिनेशन पूर्ण द्यायचे बरं हां बाळाला, एक पण वॅक्सिनेशन मिस नाही झालं पाहिजे, समजली का साक्षी? हो हो मॅडम, ठीक आहे ना. आता नवीन नवीन आपण आई होतो ना, तर जी फाईल दिलेली असते ना बाळाची, ती फाईल एकदा पूर्ण वाचून घ्यायची, म्हणजे तुम्हाला सर्व समजून जाईल, त्याच्यावर सर्व लिहिलेलं असते. बाळाचे कोणते कोणते वॅक्सिनेशन असतात, कोणत्या महिन्यात कोणतं वॅक्सिनेशन असते, कोण्या कोण्या महिन्यात बाळाला वॅक्सिनेशन द्यावं लागते, सर्व लिहिलेलं असते फाईलवर. फाईल एकदा वाचून घ्यायची. हो ना मॅडम, ठीक आहे ना. आणि वॅक्सिनेशन तुम्ही प्रायव्हेटमध्ये पण देऊ शकता आणि अंगणवाडीमध्ये पण भेटते, तिथं पण देऊ शकतात, तिथे फ्रीमध्ये भेटतात अंगणवाडीमध्ये पण. बाळाला वॅक्सिनेशन जरूर द्यायचं बरं. हो ना मॅडम, ठीक आहे ना. काहून अजून आलंच नाही का तुझ्या घरून कोणी? आ तुझी आई, सासू वगैरे कोणीच नाही आलं का तुझ्याजवळ अजून? नाही नाही मॅडम, कोणी नाही आलं. तुझे हजबंड तुझे हजबंड ते येतात ना? हो मॅडम, ते येतात ना, आता येतीलच थोड्या वेळामध्ये. अच्छा अच्छा, ठीक आहे. ध्यान दे स्वतःकडे, हां, स्वतःच्या तब्येतकडे आणि बाळाच्या तब्येतकडे ध्यान दे. हो ना मॅडम, हो. माय बाई, डॉक्टरीन तर लय चांगली आहे माय. हां, एकदम चांगल्यानं बोलते, पुरं समजावून सांगितलं लगे तिनं, मस्त डॉक्टरीन आहे. हो हो काकू, मॅडम आहे ना, खूप चांगले आहे, खूप चांगले आहे डॉक्टर मॅडम. हो हो, बोलण्याहूनच समजत आहे.
अं, साक्षी, हे घे, त्यासाठी जेवायला आणलं मी ना. याच्यात काही फ्रुट्स बी आहे आणि जेवण आहे, जेवून घे बरं.
आणलं का तुम्ही ना जेवण? मी ना तर खाल्लं, पत खाल्ली मी ना, काकून दिली होती मला, तर मी ना खाऊन घेतली. आता भूक नाही आहे बा मला, आता नाही आहे भूक. तू या घरचे आहे का? हा साक्षी, तुझ्या घरचे आहेत का हे? हो काकू, माझ्या घरचे आहेत हे, हे आहेत माझ्या घरचे. पाय हो माय, कसे आले लगबगीनं आले व तसं डब्बा घेऊन.
अं, काकू, तुम्ही ना दिलं का साक्षीला जेवायला?
हो हो मीनच दिलं.
अं, धन्यवाद काकू, धन्यवाद.
अं, धन्यवाद काले बापा, माझी पोरगी असेल मी दिलं नसतं का? काही नाही, धन्यवाद करावं लागत.
अं, साक्षी, हे घे, याच्यात तुझ्या टिफिन आहे आणि काही फ्रुट्स आहे, खाऊन घेशील. अं, मी काय म्हणतो, आपल्या बाळाचं आणि स्वतःचं ध्यान दे बरं, चांगल्यानं ध्यान दे. मी संध्याकाळी आज लवकर येईन.
आज संध्याकाळी लवकर येसाल ना तुम्ही?
हो हो, आज संध्याकाळी लवकर येईन मी. आणि काळजी घे स्वतःची आणि आपल्या बाळाची बी काळजी घे. काही लागलं तर मला फोन लावून सांगजो, मी घेऊन येईन संध्याकाळी येता येता त्यासाठी.
अं, ठीक आहे ना, ठीक आहे.
अं, साक्षी, हे घे, डबा घे, याच्यात फ्रुट्स आहे, खाऊन घेशील. मला ऑफिसला जायला उशीर होऊ राहिला. तुझ्या टिफिन बन बनवत बसलो मी, स्वयंपाक बनवत बसलो आणि टाइम कधी निघून गेला पताच नाही लागला, म्हणून उशीर झाला. पाय आजूळ बसायला नाही भेटलं मला, आपल्या बाबूचा लाडी करायला नाही भेटला.
अं, जाऊ द्या, संध्याकाळी लवकर येसाल ना?
हो हो, संध्याकाळी लवकर येईन मी. अं, चल बरं, येतो मग मी. हा, आणि काळजी घे, स्वतःची काळजी घे आणि बाळाची बी काळजी घे. हा.
हो हो, टेन्शन नका घेऊ तुम्ही, काळजी घे तुम्ही.
अं, बरं काकू, येतो मग.
हां हां हा, या या. अं, पाय माय साक्षी, हां त्या घरचे पा किती चांगले आहे, पा किती करतात त्यासाठी. हो काकू, ते तर खूप चांगले आहे, खूप चांगले आहेत ते. हो ना बाई, नवरा चांगला पाहिजे, बाकी काही नाही. हो काकू, नवरा चांगला असला ना तर कितीही तकलीफ असली, कितीही दुःख असलं ना तर बाईला काही वाटत नाही. नवरा चांगला पाहिजे फक्त आपला, नाही? अं, हा साक्षी, तुझ्या घरचे लय चांगले आहे, लय चांगला स्वभाव आहे, तुला लय प्रेम करतात. हो काकू, लय प्रेम करतात ते मावर, लय प्रेम करतात. अं, चल माय, नवरा तर चांगला आहे ना तुया, तुला काही टेन्शन नाही, जाऊ दे. अं, हे दिवस का राहत असतात का, निघूनच जात असतात, काही टेन्शन नको घेऊ. हो हो काकू.